नमस्कार मंडळी, आपल्या तिखट पुऱ्या पाहू शकता, छान खुसखुशीत झाल्या आहेत. या पुऱ्या आषाढ महिन्यात केल्या जातात आणि या पुऱ्या आठ ते दहा दिवस चांगल्या राहतात.
याला आषाढ तळणे असे देखील म्हणतात.
नमस्कार, मी अपेक्षा, तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज मी आपल्या किचनमध्ये तिखट पुऱ्या बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण दोन चमचे बारीक रवा भिजत ठेवणार आहोत. पुरीमध्ये रवा टाकल्यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत होतात. रवा भिजत घातल्यामुळे रवा छान फुलतो. रवा भिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. आपण ही हिरवी पेस्ट तयार करणार आहोत. हिरवी पेस्ट बनविण्यासाठी इथे मी मूठभर कोथिंबीर, सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे, तीन तिखट मिरच्या आणि दोन कमी तिखट मिरच्या घेतल्या आहेत. यांची आपल्याला पाणी न टाकता छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मोठ्या मिरच्यांचे तुकडे करून घ्यायचे, नाहीतर मग व्यवस्थित बारीक होणार नाही. इथे आपली ही पेस्ट तयार झाली आहे. आता आपण पुरीसाठी पीठ चाळून घेऊया. एक वाटी तांदळाचे पीठ चाळून घेऊया. त्यामध्ये जाडसर भरड असेल तर चाळणीवर राहील. यानंतर समप्रमाणात आपल्याला गव्हाचे पीठ चाळून घ्यायचे आहे. तांदळाच्या पिठाऐवजी ज्वारीचे पीठ घेतले तरी देखील चालेल. अर्धी वाटी चणा डाळीचे पीठ घेऊया. आता यामध्ये आपण एक चिमटी हिंग पावडर, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे पांढरे तीळ घेतले आहेत, ते या पिठामध्ये टाकूया आणि चमच्याने हे मिक्स करून घेऊया. आणि चमच्याने आपल्याला या पिठात हे तीळ वगैरे मिक्स करून घ्यायचे. चवीपुरतं मीठ टाकूया. आता आपल्याला तीन ते चार मोठे चमचे तेल चांगले कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे तेलाचे मोहन आपल्याला या पिठावर ओतायचे आहे. तेलाचे मोहन टाकल्यामुळे पुऱ्या छान खमंग आणि खुसखुशीत होतात. आता चमच्याने हे पीठ मिक्स करून घेऊया, नाहीतर हाताला चटके लागतील. आपल्या हाताला तापमान सहन होईल इतके आपल्या हाताला तापमान सहन होईल असे पीठ थंड झाले की हाताने पीठ मिक्स करून घेऊया. या पिठाची अशा प्रकारे मूठ तयार झाली की समजावे पिठाला मोहन व्यवस्थित लागले आहे. आता या पिठामध्ये आपण हिरव्या मसाल्याची पेस्ट टाकूया. त्यानंतर आपण भिजत ठेवलेला रवा पाण्याबरोबर पिठामध्ये टाकणार आहोत. आता हा रवा आणि हिरव्या मसाल्याची पेस्ट पिठात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात थोडा मसाला लागला होता, त्यामध्ये थोडं पाणी टाकून त्या भांड्यातला राहिलेला मसाला पाण्याबरोबर दुसऱ्या भांड्यात काढून घेतला. त्या पाण्यात पीठ मळून घेऊया. आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला पिठाचा घट्टसर गोळा तयार करायचा आहे. पिठाचा गोळा तयार झाल्यावर थोडं तेल लावून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
आता हे पीठ भिजत न ठेवता आपल्याला लगेच याच्या पुऱ्या तयार करायला घ्यायच्या आहे. या पिठातला मोठा गोळा घेऊन त्याची जाडसर पोळी लाटून घेऊया. अगदी जास्त जाड पण नाही किंवा जास्त पातळसुद्धा लाटायची नाही आहे. थोडी मध्यम थोडी मध्यम जाडीची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक वाटी घ्यायची आहे. त्याची कडा धारदार असायला हवी, जेणेकरून पुऱ्या छान कापल्या जातात. पुऱ्या काढून घेऊया आणि जास्तीचे पीठ आहे ते बाजूला करूया. पुरीच्या जाडीवरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की एवढी जाडसर पुरी पाहिजे आहे. अशा प्रकारे आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. बघा, आपल्या इथे सर्व पुऱ्या तयार आहेत. आता या पुऱ्या आपण तेलामध्ये तळूया. आता गॅसवर मी कढईत कडकडीत तेल गरम करून घेतलं आहे. आता आज मध्यम करून एक बारीक पिठाचा गोळा टाकून पाहूया. तो टाकल्यावर लगेच वर आला, म्हणजेच तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता आपण पुऱ्या तळूया. मी कढईत जास्त तेल घेतलं नाही आहे, थोडंसं घेतलं आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला एक एक पुरी तळायची आहे. नाहीतर अशा प्रकारे जर दोन पुऱ्या आपण एकाच वेळी तेलामध्ये सोडल्या तर त्या व्यवस्थित फुगत नाहीत. त्यामुळे आपल्याला एका वेळी एकच पुरी या तेलामध्ये सोडायची आहे. अशा प्रकारे आपल्याला खमंग सोनेरी रंगावर पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. एका वेळी एकच पुरी तळायची आहे, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित शेकली जाते. पुरी एक दोन सेकंदानंतर जेव्हा तेलामध्ये वरती येते तेव्हा आपल्याला झाऱ्याच्या मदतीने अशा प्रकारे बाजूबाजूने दाब द्यायचा आहे, म्हणजे ही पुरी सर्व बाजूने व्यवस्थित फुलली जाते. आणि थोडी जाडसर असल्यामुळे थोडा शेकायला वेळ लागतो, त्यामुळे अशा प्रकारे जर आपण दाब देऊन तळली तर मग सर्व बाजूने व्यवस्थित शेकली जाते. पुऱ्या अशाच खाल्ल्या तरी देखील खूप छान लागतात किंवा लहान मुलांना सॉसबरोबर आवडत असेल तर सॉसबरोबर खायला दिल्या तरी देखील चालेल. या पुऱ्या पाच ते सहा दिवस व्यवस्थित टिकतात. तुम्हाला जर अजून कुरकुरीत पाहिजे असेल तर जास्त वेळ तळाव्या लागतात. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.